अंबरनाथकरांची मानाची हंडी, शिवसेनेची दहीहंडी. अंबरनाथ येथे सालाबादप्रमाणे यंदाही अंबरनाथ शहरात शिवसेना शहर शाखा व शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्यातर्फे भव्य दहीहंडी उत्सव 2025 छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित करण्यात आली. सदर ठिकाणी सकाळी शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा सौ. मनीषा वाळेकर व माजी नगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर आणि शिवसेनेचे पदाधिकारी यांनी श्रीकृष्ण व छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली व यंदा तब्बल 1,11,111 रुपयांची हंडी कुठल्या पथकाला फोडण्याची संधी भेटेल याकडे सर्वांचाच लक्ष होते. दहीहंडी उत्सवानिमित्त सकाळपासूनच विविध सांस्कृतिक कार्यक्रम, अनेक भजन मंडळे यांची भजन व आता सुप्रसिद्ध गायिका सूर नवा ध्यास नवा फेमच्या कुमार नेहा केणे व प्रसिद्ध कोळी बीट्सचे मिथुन कोंडवळे आणि सायंकाळी सुप्रसिद्ध गायिका सौ. पल्लवी दाभोलकर यांची गाणे व त्यानंतर सौ. रोहिणी खैरनार व टीम यांची महाराष्ट्राची सांस्कृतिक लावणी असे अनेक कार्यक्रम पार पडत आहेत. आजूबाजूच्या शहरातून तब्बल 38 पेक्षा जास्त गोविंदा पथकांनी सलामी थर लावले. प्रत्येक थर लावणाऱ्या पथकाला विशेष पारितोषिक व सन्मानचिन्ह देखील देण्यात आले. या कार्यक्रमाच्या ठिकाणी सकाळपासून अंबरनाथ शहरातील प्रतिष्ठित नागरिक, विविध पक्षांतील मान्यवर, पोलीस व पत्रकार बांधव व नागरिक यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाप्रसंगी शहर शाखेचे शिवसेनेचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, महिला आघाडी व युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. प्रतिनिधी कृष्णा महाले, अंबरनाथ.
आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगा?
शिवसेनेच्याच माध्यमातून अंबरनाथमध्ये कार्यक्रम होतात. बाकी सगळे कार्यक्रम बिना शिवसेना शहर शाखेकडं एवढे पदाधिकारी आहेत, त्यांची एवढी ताकद आहे की सगळे कार्यक्रम नंबर एक असतात आणि म्हणून या शिवाजी चौकामध्ये, अंबरनाथमध्ये दुसरा कोणीही शहर शाखे एवढा कार्यक्रम करू शकत नाही आणि ही ताकद आमच्या लोकांची आहे, आमच्या कार्यकर्त्यांची आहे आणि म्हणूनच हा कार्यक्रम चांगला होतो.
आम्ही आक्रोश करत नाही, काय नेमकं कोणता?
हा?
आक्रोश, आक्रोश.
नाही, मी आता आम्ही नगरपालिकेत गेलो होतो. अंबरनाथच्या नागरिकांसाठी जे जे कामं आहेत ते आम्ही मुख्याधिकाऱ्यांशी, अधिकाऱ्यांशी देखील बोललो. आमची सगळी कामं जवळजवळ सुरू झाली. माझ्या आता मोबाईलमध्ये कालच आलेलं आहे, स्मशानभूमीचं काम चालू झालेलं आहे, रस्त्यांचे खड्डे भरण्याचं काम चालू झालेलं आहे. आम्हाला जाऊन आक्रोश करावा लागत नाही. आम्ही आमच्या ताकदीवर आम्ही बोललो मुख्याधिकाऱ्यांना की त्याला ते काम करावं लागतं आणि ते आम्ही केलं अंबरनाथकरांसाठी आणि अंबरनाथकरांसाठी आम्हीच करत आलो, म्हणून 25 वर्ष सत्ता आहे. यापुढे देखील शिवसेनेची सत्ता राहील एवढं मी सांगतो.